नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रानडुकरांच्या हल्ल्यात पशुपालक जखमी, जनावरे चरायला नेले असता घडली घटना. लाखांदूर तालुक्यातील घटना. स्वमालकीची जनावरे चरायला नेलेल्या एका पशुपालकावर रानडुकरांच्या कळपाने हल्ला चढवीत जखमी केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान लाखांदूर तालुक्यातील मुरमाडी येथील तलाव परिसरात घडली. गोपाल सीताराम काळसर्पे, वय पंचावन्न वर्षे, राहणार मुरमाडी असे घटनेतील जखमी पशुपालकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील मुरमाडी येथील गोपाल काळसर्पे नामक पशुपालकाकडे मालकीच्या म्हैस व इतर पाळीव जनावरे असल्याने येथीलच तलाव परिसरात आपली जनावरे चरावयास नेणे हा त्यांचा नित्याचा क्रम आहे. तर घटनेच्या दिवशी सुद्धा गोपाल काळसर्पे यांनी काही इतर पशुपालक व गुराख्यांसह आपली जनावरे तलाव परिसरात चरावयास नेले होते. दरम्यान गुरे चारवीत असताना अचानक रानडुकरांच्या कळपाने त्यांच्यावर हल्ला चढविला. यात गोपाल काळसर्पे नामक पशुपालकाच्या उजव्या गालाला गंभीर दुखापत झाली. दरम्यान जखमी पशुपालकासह असलेल्या इतर गुराख्यांनी त्या डुकरांना पळवून लावले आणि तात्काळ याची माहिती गावात दिली. त्यावरून काही ग्रामस्थांनी जखमी पशुपालकाला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र गालाला लागलेली जखम गंभीर असल्याने पुढील उपचारार्थ त्याला भंडारा जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून मिळाली. दरम्यान या घटनेत जखमी पशुपालकास वन विभागाकडून आर्थिक मदतीची मागणी केली जात आहे. तर सदर जखमी पशुपालकाला दवाखान्याचा सर्व खर्च वन विभागाकडून मिळेल अशी माहिती वन विभागाने दिली.